शक्तीपीठ ने मिरज, बागायतीवर नांगर. मनेराजुरीचा द्राक्षपट्टा यामुळे संकटात येणार आहे. आणि यामुळे बागायतदार तसेच शेतकरी यांचा फार मोठा फायदा होईल असं फारसं काही दिसत नाही. प्रस्तावित नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गामुळे शेकडो एकर बागायती शेतीवर नांगर फिरणार असल्याचे आता स्पष्ट झाले आहे. हा महामार्ग कोणत्या गावातून जाणार याचे राजपत्र शासनाने आठवडाभरापूर्वी प्रसिद्ध केले आहे. कोणत्या गावातील किती जमीन घेतली जाणार याचा तपशील राजपत्रात स्पष्ट केला आहे. राज्यातील 12 जिल्ह्यातून 802 किलोमीटर लांबीचा शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे. तो सांगली जिल्ह्यातील तासगाव, कवठेमहांकाळ आणि मिरज तालुक्यातून जाणार आहे. कवठेमहांकाळमधील जमीन दुष्काळी आहेत, मात्र मिरज आणि तासगाव तालुक्यातील जमिनी सुपीक आणि नदीकाठच्या आहेत. सध्या तेथे हजारो टन ऊस, द्राक्षे, हळद आदी बागायती पिके घेतली जातात. जिल्ह्याच्या अर्थकारणात त्यांचा वाटा निश्चितच मोठा आहे. आता महामार्गाच्या निमित्ताने त्यावर नांगर फिरणार असल्याचे दिसून येत आहे. भूसंपादन कायद्यानुसार सरकारी प्रकल्पांसाठी सक्तीने जमीन घेण्याची कायद्यात तरतूद आहे. शेतकरी फक्त भरपाईच्या रकमेत अक्षर देऊ शकतात, मात्र प्रकल्प अडवू शकत नाहीत. त्यामुळे कितीही कायदेशीर लढा दिला तरी जमिनी देण्याशिवाय शेतकऱ्यांच्याकडे कोणताही पर्याय पुरत नाही. महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीने एकरी 2 कोटी रुपयांची वज्रमूठ मागणी केली आहे. महापालिका क्षेत्रात एकरी 4000 कोटीची ती मागणी आहे. सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील घाटनांद्रे, तिसंगी, तासगाव तालुक्यातील सिद्धेवाडी, सावळज, अंजनी, गव्हाण, मनेराजुरी, सावर्ड, मतकुणकी, नागाव कवठे. तर मिरज तालुक्यातील कवलापूर, बुधगाव, माधवनगर, कर्नाळ, पदमाळे आणि सांगलीवाडी प्रामुख्याने या गावातील जमिनींचे भूसंपादन होणार आहे. आणि या तर साऱ्या जमिनी सुपीक आणि बागायती क्षेत्रात मोडणाऱ्या आहेत. तसं पाहिलं तर सरकारच्या योजनांना जरी शेतकऱ्यांना हरकती घेता येत नसल्या तरी त्यांना शासकीय नियमाप्रमाणे रेडी रेकनर दराप्रमाणे अतिशय कमी मोबदला मिळतो आणि इथेच शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचे दिसून येते. तेव्हा शेतकऱ्यांची कोणत्याही स्थितीत कुचंबना किंवा फसवणूक न होता त्यांना एकरी किमान 2 कोटी रुपये दर सरकारने दिलाच पाहिजे. यानंतर आता असाही प्रश्न पडतो की शक्तीपीठ महामार्ग होणे गरजेचे आहे का? कारण देवस्थानांना जोडल्या जाणाऱ्या रस्त्यांचे जाळे आताही खूप आहे आणि ते तसे गैरसोयीचे सुद्धा नाही. मग शक्तीपीठाचा शासनाचा अट्टाहास कशासाठी आणि कोणासाठी? सुधारणांचे गाजर दाखवून लोकांच्या अशा प्रकारच्या जमिनी हडकून लोकांना भूमिहीन करणे किंवा उत्पन्नात साधन आणि क्षेत्र नाही सकरणं हा कोणता विकास आहे?